जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणुकानगर वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरा. कोपरगाव पूर्व भागातील मौजे उक्कडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणुकानगर येथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची संस्कृती जपत विविध गीतांवरील नृत्य आविष्कार साजरा केला. देवा श्री गणेशा या गाण्याने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रभू श्रीरामांच्या गीताने वातावरण भक्तिमय झाले होते. तसेच रेणुका माता मंदिर असल्या कारणाने आईबाबांनी या गीताने कार्यक्रमाचा समारोप झाला. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कलाविष्कार सादर करत नागरिकांचे व आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. यामध्ये कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापक राजपूत सर यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये विद्यार्थ्यांनी छत्रपती गीतावर नृत्याविष्कार सादर केले. तसेच शेतकरी गीत, देशभक्तीपर गीत, शिवकन्यासह इतर नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केले. प्रसंगी आचारसंहिता असल्या कारणाने काटेकोरपणे नियमांचे पालन करत शाळेतील विद्यार्थ्यांच्या वतीने आलेल्या ग्रामस्थांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या सर्व कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक राजपूत सर, त्यांचे सहकारी जाधव सर यांच्या नियोजनात कार्यक्रम संपन्न झाला. तसेच उक्कडगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील भाटे सर, निकम सर, गाणे सर आदी व समस्त ग्रामस्थ सर्वांनी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. तसेच उक्कडगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी देखील या कार्यक्रमाचा आनंद घेतला. जाधव सरांनी कार्यक्रमासाठी आलेल्या ग्रामस्थांचे आभार मानले. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी भागीनाथ गायकवाड, उक्कडगाव.